नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी नवीन खूप महत्त्वाचे अपडेट आहे. सर्व लाडक्या बहिणी लक्ष देऊन तुम्ही सर्व व्हिडिओ बघत जा, कारण सर्व लाडक्या बहिणी माझ्या आता बघा मी त्या व्हिडिओमध्ये सगळं सांगते आहे पर्याय. हां, सोमवारच्या व्हिडिओमध्ये मी सर्व पर्याय सांगते आहे की तुम्ही सेकंड ओ टी पीसाठी अशा अशा पद्धतीचे तुम्ही आधार क्रमांक द्या, म्हणजे तुमची ओ ई के वाय सी पूर्ण होईल. तरी माझ्या सर्व बहिणी त्याच व्हिडिओमध्ये तीच कमेंट करतात की आम्ही ई के वाय सी कशी करू, आम्ही सेकंड ओ टी पीसाठी कोणाचा आधार नंबर देऊ. म्हणजे काय होतं, माझ्या बहिणी व्हिडिओ लक्ष देऊन नाही बघत आहे की नाही. तर सर्व लाडक्या बहिणी तुम्हाला प्रेमाने विनंती करते, संपूर्ण व्हिडिओ तुम्ही नीट बघत जा, म्हणजे तुम्हाला काही प्रश्न राहणार नाही. तर सर्व लाडक्या बहिणी बघा, सरकारची आता अपडेट आलेली आहे. आदितीताई तटकरे या व्हिडिओमध्ये लाईव्ह सांगत आहेत. आता ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही पण नाही आहेत, काही बहिणींना पती नाही, काही बहिणींना वडील नाही आणि काही बहिणींना पती आणि वडील दोन्ही पण नाहीत. आणि आता अशा बहिणींनी ई के वाय सी करताना काय करणार, सेकंड ओ टी पीसाठी कोणाचा आधार नंबर देणार. तर आता सरकार काय अपडेट आणत आहे, सरकारने काय नवीन अपडेट आणलेलं आहे, आदितीताई तटकरे काय सांगत आहे, हे सर्व महत्त्वाचं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबरच आहे, कारण की आता सर्व लाडक्या बहिणींसाठी सरकार आता वेबसाईटमध्ये बदल करणार आहे. तर लाडक्या बहिणी बघा, आजची तेरा तारीख आली आणि आता हे अपडेट कधी दिलं आहे आदितीताई तटकरेंनी बारा तारखेला, म्हणजे काल. आता अठरा तारीख ही ई के वाय सीची शेवटची तारीख आहे आणि बारा तारखेला म्हणजे फक्त सहा दिवस आधी आपलं सरकार वेबसाईटमध्ये बदल करणार असं सांगत आहे. आता ते बदल करून केव्हा येणार आणि आता एवढं सहा दिवसात तुमची ई के वाय सी होणार का, सरकारने ई के वाय सीची मुदत वाढवली आहे का, वाढवणार का, असे सर्व महत्त्वाचे अपडेट आपण आता या व्हिडिओमध्ये बघूयात. तर लाडक्या बहिणी बघा, अखेर तुमची म्हणजे आपण तुम्हास माहीत आहे ना ताई, आपल्या चॅनलवर सर्व व्हिडिओ हेच आहेत. मला तरी असं वाटतं की दहा पंधरा तरी सहज व्हिडिओ आपले ह्याच मुद्द्यावर झाले असेल. आणि आपण या मुद्द्यासाठी मी खूप लढली तुमच्यासाठी, हे तुम्हाला माहीतच असेल. कारण की मी तुम्हाला सांगत आहे दररोज की मी आज इथे फोन केला, मी आज तिथे फोन केला, मी आज इथे गेली, मी आज तिथे गेली. मी रोज माझी तुमच्यासाठी धडपड चालू आहे, रोज माझी तुमच्यासाठी लढाई चालू आहे. आपण लाईव्ह म्हणजे ट्विटरवर पण आपण सगळ्यांशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट केलेला आहे, आपण मुख्यमंत्र्यांशी पण डायरेक्ट कॉन्टॅक्ट केला आणि मी अजून कोणाकोणाला भेटत आहे तुमच्यासाठी की सरकारने काही अपडेट आणलेला आहे का.
यासाठी. तर लाडक्या बहिणी बघा, मी आता आजच जो माझा बारा वाजता जो व्हिडिओ आलेला आहे तो तुम्ही बघितला का? त्याच्यात पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मी स्वतः गेली महा ई सेवा केंद्रामध्ये आणि तीन मैत्रिणींची मी e K Y C successfully पूर्ण करून आली. आता माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर बघा, सरकार आहे ना आता तुमची जी आपली जी ई के वाय सीची वेबसाईट आहे त्यामध्ये सरकार बदल करत आहे. तर काय बदल करणार आहे? तर आपण जेव्हा पहिलं जे आपण पहिली प्रक्रिया जेव्हा पूर्ण करतो ना आणि त्याच्यानंतर जी दुसरी प्रक्रिया म्हणजे दुसरी जी स्टेप सुरू होते ई के वाय सीला, तिथे तुम्हाला विचारलं जातं की पती किंवा वडिलांचा आधार नंबर द्या. तर तिथे तुम्हाला आता तिथे जिथे तुम्हाला पती किंवा वडिलांचा आधार नंबर भरायचा आहे, तर आता माझ्या बहिणी अशा आहेत की त्यांना काही बहिणींना पती नाही, काही बहिणींना वडील नाही आणि काही बहिणींना दोन्ही पण नाही आहेत, पती पण नाही वडील पण नाही. तर आता अशा बहिणींनी काय करायचं आहे? तर आता तुमच्यासाठीच आता सरकार वेबसाईटमध्ये बदल करून आणणार आहे आणि आता तिथे तुमच्यासाठी सरकार पर्याय आणणार आहे की अशा बहिणींनी कशी ई के वाय सी करायची आहे, पुढे तुमची ई के वाय सी कशी तुम्ही पूर्ण करणार, त्याच्यासाठी सरकार वेबसाईटमध्ये तिथे पर्याय आणणार आहे आणि तोही लवकर आणणार आहे. आणि आता हेच अपडेट आदितीताई तटकरे आपल्या याच व्हिडिओमध्ये लाईव्ह सांगत आहे, हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर लाडक्या बहिणी, तुम्हाला त्याच्यासाठी काही कागदपत्रांची आवश्यकता लागणार आहे. आणि लाडक्या बहिणी बघा, आता तुमचं तर काम झालं असं समजा तुम्ही, परंतु आता ई के वाय सीला किती दिवस राहिलेले आहेत? तर अठरा तारखेपर्यंतच ई के वाय सी तुमची आहे. आणि म्हणजे आता आजचा दिवस जर तुम्ही पकडला तर तुमच्या हातामध्ये फक्त सहा दिवस आहे, पाच ते सहा दिवस तुमच्या हातामध्ये आहे. तर पाच ते सहा दिवसामध्ये आता हे वेबसाईटमधील ब बदल कधी येणार, बदल होऊन कधी येणार आणि तेवढ्या दिवसामध्ये तुमची ई के वाय सी पूर्ण होणार का? तर नाही होणार, कारण की सरकार तुम्हाला कदाचित कदाचित मुदत वाढवून देण्याची शक्यता आहे. ई के वाय सीची मुदत सरकार तुम्हाला वाढवून देणार आहे. कोणत्या बहिणींना? तर ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही नाहीत अशा बहिणींसाठी. आणि ज्या बहिणींना म्हणजे ज्या बहिणी विधवा आहेत, परित्यक्त्या आहेत, निराधार आहेत, ज्यांना कोणीच नाही, अशा बहिणींसाठी सुद्धा तुम्हाला काही ना काही त्याच्यामध्ये पर्याय असेल. तुमचे कागदपत्र तुम्हाला त्याच्यामध्ये जोडावी लागणार आहे. तर त्याच्यावर आपण सेपरेट व्हिडिओ आणूयात. पण आता तुम्ही बघा आदितीताई तटकरे लाईव्ह काय सांगत आहे ते सगळं ऐका.
ते साधारणपणे रोज चार ते पाच लाख महिलांचं ई केवायसीची प्रक्रिया ही साईटवर पूर्ण होत आहे. म्हणजे साधारणपणे एक कोटीपेक्षा जास्ती महिला आज बऱ्यापैकी त्यांचं ई केवायसीची प्रक्रिया झालेली आहे. ज्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा वडिलांचं निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स असतील, म्हणजे एकल महिला असतील, त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटवर एक ऑप्शनच्या संदर्भातलं एक वर्किंग करत आहोत की त्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं जर निधन झालं असेल तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट किंवा डिवोर्स झाला असेल तर ते डिवोर्सचे पेपर्स अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून हे आम्ही तिथं ऑप्शन्स तयार करत आहोत. त्यासाठी वेबसाईटमध्ये ज्या काही त्या पेजवर ज्या काही बदल करण्याची गरज आहे त्याची प्रक्रिया ही आम्ही सुरू करत आहोत. त्यामुळे साधारणपणे ज्या सर्व पात्र महिला आहेत त्या लाभापासून वंचित राहता कामा नये या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत.
त्याला काही स्थगिती देणार आहे किंवा शेवटची तारीख वगैरे?
नाही नाही अशा अठरा नोव्हेंबर पर्यंत साधारणपणे ई केवायसीची प्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये पण जो मधल्या कालावधीमध्ये पाऊस झाला किंवा मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, काही कोकणाच्या परिसरामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टी झाली, या संबंध परिस्थितीमध्ये काही काहींचे कागदपत्र त्यांना गमवावे लागले, म्हणजे त्या पुराच्या परिस्थितीमध्ये, तर त्या संदर्भातला निर्णय हा आम्ही त्यांना एक्सटेन्शन देणं, मुदतवाढ देणं हे आम्ही निश्चितपणाने त्या ठिकाणी करू आणि कुठलाही पात्र लाभार्थी लाभापासून वंचित राहणार नाही याची दक्षता आम्ही नक्कीच.
तर तुम्ही ऐकलं सगळं. आदितीताई तटकरे काय म्हणाल्या की आता बघा, ज्या बहिणींना पती आणि वडील नाही दोन्ही नाही आहेत तर अशा बहिणींसाठी आम्ही वेबसाईटमध्ये बदल करत आहोत, आमचं काम सुरू आहे. जसंही वेबसाईट पूर्ण होणार तशी वेबसाईट येणार आणि मग नंतर अशा बहिणी ई के वाय सी करतील. मग तुमची आता ई के वाय सी होईल का तेवढ्या दिवसात? तर नाही होणार. तर तुमच्यासाठी सरकार ई के वाय सीची मुदत वाढवून देणार आहे. परंतु ज्या बहिणींना पती आहे, ज्या बहिणींना वडील आहे, अशा बहिणींना मात्र लवकर ई के वाय सी करणं गरजेचं आहे. सतरा तारखेपर्यंत तुम्ही ई के वाय सी तुमची पूर्ण झाली पाहिजे, कारण की ही जी मुदत वाढवून मिळणार ती फक्त ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही नाही आहेत आणि ज्या बहिणी अशा आहेत की ज्यांना कोणी नाही आहे आणि ज्या बहिणी विधवा, निराधार, परित्यक्त्या आहेत अशा बहिणींसाठी सरकार मुदत वाढवून देणार आहे ई के वाय सीसाठी. परंतु ज्या बहिणींना पती आहे, वडील आहे किंवा फक्त पती आहे किंवा फक्त वडील आहेत तर अशा बहिणींनी लवकर ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करायची आहे. तर सर्व लाडक्या बहिणी बघा, तुम्ही तुम्हाला मी सोमवारचा व्हिडिओ तुम्ही नाही पाहिला तर प्लीज कृपया करून पुन्हा बघा आणि आज जो बारा वाजता आलेला व्हिडिओ आहे तो सुद्धा तुम्ही आठवणीने बघा. मी तुम्हाला सांगत आहे सर्व लाडक्या बहिणी बघा, तुम्हाला सर्व पर्याय पण सांगितलेले आहे की सेकंड ओ टी पीसाठी तुम्ही कोणाचा आधार नंबर टाकायचा आहे, हे सर्व पर्याय मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे. तर लाडक्या बहिणी कृपया करून लवकर ई के वाय सी करा आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला काही प्रश्न राहणार नाही आणि तुमची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण होणार. तर खरी वेबसाईट कोणती, खोटी वेबसाईट कोणती हेही ओळखा, ते पण मी तुम्हाला आजच्या बारा वाजेच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जो आपला बारा वाजता व्हिडिओ आलेला आहे तो आठवणीने बघा, त्याच्यातसुद्धा मी तुम्हाला खूप महत्त्वाचे अपडेट आणि सर्व महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे.
तर लाडक्या बहिणी, सोमवारचा व्हिडिओ पण बघा आणि आज बारा वाजता आलेला व्हिडिओ बघा. तरीसुद्धा मी तुमच्यासाठी पुन्हा लवकरच नवीन व्हिडिओ आणत आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला पुन्हा सर्व पर्याय सांगणार आहे की सेकंड ओ टी पीसाठी तुम्ही कोणाचा आधार नंबर द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण आपल्या चॅनलवर सर्व महत्त्वाचे व्हिडिओ आण व्हिडिओ आणत आहोत. लाडक्या बहिणी, तुम्हाला माहीतच आहे की आपण हा मुद्दा किती म्हणजे जवळजवळ दोन महिने झाले हा मुद्दा आपण लावून धरलेला आहे आणि आपल्या चॅनलवर तुम्ही बघा सगळ्यात जास्त व्हिडिओ आपल्या मुद्द आपल्या चॅनलवर याच विषयावर आहे, याच मुद्द्यावर आहे. आणि आता सरकार जागं झालेलं आहे. सरकारने आता आपले आपला जो हा आपण जो हा मुद्दा उठवला हा मुद्दा सरकारपर्यंत पोहोचला आहे. सरकार जागं झालं आहे. आता सरकार लवकरच वेबसाईटमध्ये बदल करणार आहे आणि आता अशा बहिणींसाठी लवकरच सरकार नवीन स वेबसाईटमध्ये बदल करून नवीन वेबसाईट आणणार आहे. तर लाडक्या बहिणी, आता तुमची काळजी संपली, प्रश्न मिटला, समस्या संपली. तर लाडक्या बहिणी काळजी करू नका.